महायुती सरकारने आज सादर केलेला अर्थसंकल्प म्हणजे केवळ घोटाळेबाज सरकारचा जुमलेबाज अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये केवळ घोषणांचा पाऊस आणि स्वप्नांचा महापूर दाखवण्याचं काम या सरकारनं केलंय. प्रत्यक्षामध्ये हे महायुतीचं सरकार सत्तेत आल्यापासून केवळ पेपर लीकची अनेक प्रकरणं, असंख्य कमिशनखोरीची प्रकरणं, मोठ्या प्रमाणात ड्रग्जची वाढलेली त्या ठिकाणी गुन्हेगारी असेल, महिलांवरचे वाढलेले अत्याचार असतील आणि राज्यातली वाढलेली गुन्हेगारी, हे सगळं जर पाहिलं तर महाराष्ट्रातील जनता या महायुती सरकारला निश्चितच कंटाळलेली आहे आणि आपली कुठेतरी ही मलिन झालेली प्रतिमा दुरुस्त करण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न हा या सरकारचा आहे. परंतु जनता या भूलथापांना बळी पडणार नाही. मतदार सुज्ञ आहे, या राज्यातली जनता सुज्ञ आहे आणि नक्कीच या राज्यातली जनता ही आपल्या गहाण ठेवलेल्या स्वाभिमानाचा आणि जनतेच्या चुराडा केलेल्या पैशाचा हिशेब चुकता केल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे सांगितलं जातं की कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना यांनी अर्थसहाय्य दिलं असं यांनी घोषणा केली आहे. एकीकडे राज्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतीचं उत्पन्न आज जर आर्थिक पाहणी अहवाल पाहिला राज्याचा तर शेतीचं उत्पन्नामध्ये घट झालेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला राज्यातला के कर्जाचा डोंगर वाढलेला आहे आणि एकीकडे खतांच्या किमती वाढवल्यात, बियाण्यांच्या किमती वाढवल्यात, शेतीमालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला तुम्ही शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याची घोषणा करताय. हा प्रकार म्हणजे एका बाजूला मारायचं आणि पुन्हा मलमपट्टी करायची असला हा प्रकार आहे. त्याच्यामुळे या कावेबाजपणाला या राज्यातला मतदार भुलणार नाही. नक्कीच तो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला त्यांची जागा दाखवेल.